तर निवडणुकीनंतर पवार कुटुंबातील इतर सदस्य तुमच्या कामात दिसले तर मिशी काढेन असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. त्यावर अजितदादांना मिशी काढावी लागेल असा टोला श्रीनिवास पवारांनी लगावला होता. त्याला अजित पवारांनी उत्तर दिलंय, तूच घे वस्तारा आणि काढ मिशी असं अजितदादा म्हणाले.
कधी बारामती तालुक्यामध्ये रस्त्यांची कामं एवढी झाली नाही तेवढी रस्त्यांची कामं ह्या पाच वर्षात केली की नाही? कुठल्याही रस्त्याला जावा, काही थोडंसं राहिलं असेल ते पण आपणच करणार, दुसरं कोणी करणार नाही, दुसऱ्या कुणाचा घास नाही. ते नुसते आता प्रचाराचा करता येतात. सात तारीख होऊ द्या, त्याच्यातला एक मायचा लाल आला ना तुम्हाला भेटायला, तुझ्या आईला मिशी काढून देईल तुम्हाला, खोटं नाही सांगत, काही यांना पडलेलं नाही.
दादा जे बोलले की माझे भाऊ आहेत, हे सगळे आपापल्या कामाला जातील आणि मीच तुमचे कामं करणार आहे, जर हे परत आले तर मी मिशा काढेन, ते विधान चुकीचं होतं. कारण वस्तुस्थिती ही आहे, राजूदादा इथं राहतात, वहिनी इथं राहतात, रोहित पवार इथं राहतात, रणजित पवार इथं राहतात, माझा व्यवसाय इथं आहे. त्याच्यामुळं हे जे ते बोलले ते चुकीचं होतं आणि हे सगळ्यांना माहिती आहे. तर तुम्ही पत्रकारांनीच त्यांना हा प्रश्न पुढे विचारला पाहिजे की दादा तुमच्या विधानाचं काय झालं.
बघ बाबा, तूच वस्तारा घेऊन ये आणि तूच काढ. बघ बाबा, तूच वस्तारा घेऊन ये आणि तूच काढ.
तर मतदानाचा दिवस निम्म मतदान संपत आले तरी सुद्धा बारामतीतले वाद अजूनही सुरूच आहेत.